एका छोट्या गावात एक गरीब शेतकरी आणि त्याची मुलगी सीमा सुखी जीवन जगत होते. सीमा नेहमी आपल्या वडिलांची मदत करत असे आणि तिच्या वडिलांचेही तिच्यावर खूप प्रेम होते. एकदा सीमा बिमार झाली आणि तिच्या उपचारासाठी डॉक्टरांच्या मोठ्या शहरात जावे लागले. पैसे कमी असल्यामुळे तिच्या वडिलांनी घरातील सर्व वस्तू विकून उपचारासाठी पैसे जमा केले. सीमा उपचार घेत असताना तिच्या वडिलांची आर्थिक स्थिती अधिकच वाईट झाली. मात्र त्यांच्या धैर्य आणि प्रेमामुळे सीमा वेगवेगळ्या उपचारांनी काहीसा सुधारू लागली. तिच्या स्वास्थ्याची खबर कळल्यावर तिच्या वडिलांनी एक कठीण निर्णय घेतला. त्यांनी एक छोटीशी दुकान उघडण्याचा विचार केला, ज्यामुळे त्यांना नियमित उत्पन्न मिळू शकेल आणि सीमा सुदृढ होईल. सीमा लवकरच बरी झाली आणि तिच्या वडिलांच्या मेहनतीमुळे त्यांचे जीवन अधिक स्थिर झाले. तिने आपल्या वडिलांच्या कष्टाची आणि त्यांच्या असामान्य प्रेमाची किंमत जाणली. कथेतील बोध: प्रेम आणि समर्पणाच्या बलावर सर्व अडचणी पार करता येतात. प्रेम आणि समर्पण हृदयाला गहिरा स्पर्श देतात. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशा प्रकारच्या गोष्टी ऐकायला आवडतात ते पण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.